यानंतर साहेब स्वतः आपले मनोगत व्यक्त करतायत. सर्वांनी शांत बसायचे आहे.
आभार सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं आजच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय इंगवले साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अण्णा, आदरणीय डॉक्टर दिलीपजी पाखरे, वासुदेवजी वाघे, प्रेरणाताई विलणकर, साईनाथजी नागवेकर, शरदजी गोळापकर, प्रवीण सावंत देसाई, माझ्यासोबत काम करणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र अण्णा महाडिक, बाबूशेठ माप, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. वडा खाल्ला ना, पण शिटी पण चांगली वाजवता. पण आज पाखरे साहेब तुमच्या आग्रहापोटी मी आज इथे येऊ शकलो. कारण एखाद्या कार्यक्रमाचा पाठपुरावा कसा करायचा आहे जर कोणाकडनं शिकायचं असेल डॉक्टर पाखरेंकडनं शिकलं पाहिजे. म्हणजे एखाद्या SMS ला 100 वेळा उत्तर जरी दिलं नाही तरी पुन्हा SMS कसा भावनिक पाठवायचा हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टरांनी तुमच्याकडनं शिकलो. आजवर माझे राजकीय जीवनामध्ये अनेक सत्कार झाले, पण मला असं वाटतं की रत्नभूषण पुरस्कार ज्यावेळी मला जाहीर झाला त्यावेळी बाकीचे पुरस्कार जाहीर झाल्यानंतर जेवढे मला फोन आले नव्हते त्याच्या 10 पटीनं फोन हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर आला. आता हा पुरस्कार तुम्ही मला कशासाठी दिला, मी काय केलं हे तुम्हालाच माहिती, परंतु माझ्या दृष्टीनं माझा सत्कार याच्यापेक्षा मी माझ्या महिला भगिनींचा केलेला सत्कार हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. कारण ज्यावेळी मी माझ्या आयुष्यातली डॉक्टरेट स्वीकारली पुण्यामध्ये, त्यावेळी माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं होतं की मला डॉक्टर करण्याची माझ्या आई वडिलांना फार इच्छा होती, पण मी काय तिकडचा डॉक्टर झालो नाही, पण राजकारणातला डॉक्टर झालो आणि राजकारणातला डॉक्टर झालो म्हणून DY पाटलांनी मला डॉक्टरेट पदवी दिली. पण ही जी डॉक्टरेट पदवी आहे जी आज मी दिमाखानं मिरवतो त्याचं सगळं श्रेय रत्नागिरीकरांना आहे, रत्नागिरीतल्या मतदारांना आहे. त्यांनी जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 5 वेळा निवडून दिलं नसतं तर मी काय राज्याचा उद्योगमंत्री झालो नसतो, मी काय पंचायत राज कमिटीचा अध्यक्ष झालो नसतो, म्हाडाचा अध्यक्ष झालो नसतो किंवा 2014ला राज्यमंत्री देखील झालो नसतो. आणि म्हणून माझे जेवढे पुरस्कार आहेत ते सगळे रत्नागिरीकरांचे पुरस्कार आहेत. आणि अनेक पुरस्कार झाल्यानंतर ज्यावेळी रत्नभूषण पुरस्कार हा रत्नागिरीकरांनी केलेला पुरस्कार आहे, जो घरच्यांनी दिलेला पुरस्कार आहे, हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा पुरस्कार आहे. आणि म्हणून वासुदेव वाघे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या या पुरस्कारानं भविष्यामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करण्याची ऊर्जा माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा दुप्पट निर्माण होईल. मी आता ज्यावेळी सत्कार करत होतो तेव्हा एक महिला भगिनी कोणतरी मला म्हणाली की मी भस्मासूर आहे. ते बघा, मी तिला कानात सांगितलं तू माझी लाडकी बहीण आहे, त्याच्यामुळे माझे जेवढे विरोधक आहेत त्यांचा भस्म करून टाक. पण मी यशवंतजी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आज योगायोग कसा आहे बघा की महिलांनी तयार केलेल्या नमनाच्या सगळ्या महिला भगिनींचा मी सत्कार केला. आज अण्णा देखील व्यासपीठावर आहे. माझ्या शालेय जीवनामध्ये मी ज्यावेळी घरी खोटं सांगून जायचो ते फक्त नमन बघायला जायचो, आणि आज नमनामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीची क्रांती घडते आणि माझ्या महिला भगिना या कोकणची कला जपताय हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून माझा सत्कार हा वाघेंनी केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद दिलेलेच आहे, पण माझ्या ह्या अभिनव उपक्रम राबवणाऱ्या महिला भगिनींचा तुम्ही सत्कार केला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे. आणि वाघे साहेब, तुम्ही भजनी बुवा म्हणून त्यांचा सत्कार केला म्हणून येतानाच तुमच्यासाठी देखील खुशखबर घेऊन आलो की महाराष्ट्र शासनानं कालच महायुतीच्या सरकारनं, आमच्या सरकारनं या भजनासाठी अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आणि तुमच्या अधिकृत असलेल्या भजन मंडळाला 25,000 रुपयाचं अनुदान काल महाराष्ट्र सरकारने दिलं. त्याचा GR देखील माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे आभार संस्थेनं जर उदय सामंतचा सत्कार केला तर काय काय मिळू शकतं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आजचा हा सत्कार माझ्या दृष्टीनं घरचा आहे, कुटुंबामधला आहे आणि म्हणून मला या गोष्टीचं समाधान आहे की या सत्काराला मी उपस्थित राहू शकलो. आज ज्यांचा ज्यांचा भजनी बुवांचा मी सत्कार केला, या रत्नागिरीला भजनी बुवांची फार मोठी परंपरा आहे.
आपल्याला सगळ्यांना स्नेहल भाटकरांचं नाव माहिती आहे. ज्या स्नेहल भाटकरांनी भजनातनं सुरुवात केली आणि भजनातनं सुरुवात करून आंतरराष्ट्रीय संगीतकार म्हणून या रत्नागिरीचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव हे उज्ज्वल केलं, ते स्नेहल भाटकर देखील आपल्या भाटेचे म्हणजे रत्नागिरीचे होते, हे देखील आपण कधी विसरता कामा नये. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला एक किस्सा देखील आपल्याला माहिती असेल. जेव्हा एक कवाली एका महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या एका गायिकेला म्हणायला सांगितली, त्यावेळी तिनं नकार दिल्यानंतर स्नेहल भाटकरांचं धाडस बघा किती होतं की पाकिस्तानमधली गायिका आणून त्यांनी ती कवाली म्हणायला लावली होती. एवढं धाडस हे रत्नागिरीकरांमध्ये होतं. आणि त्याच रत्नागिरीचा मी स्वतः आमदार आहे, याचा देखील सार्थ गर्व आणि अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि म्हणून स्नेहल भाटकरांची परंपरा आहे. मगाशी भगवान बुवा लोकरेंचा या ठिकाणी उल्लेख झाला. माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं जे म्हटलं गेलं ते भजनातलं म्हटलं गेलं आणि ते भगवान बुवा लोकरेंनी म्हटलं, हे देखील मी विसरलेलो नाही. त्याच्यामुळे भजन ही कला आपल्या कोकणची संस्कृती जपणारी कला आहे. नमन ही कला, खेळे ही कला आपली संस्कृती जपणारी कला आहे. जाकडी ही कला ही देखील आपली संस्कृती जपणारी कला आहे. आणि मला असं वाटतं की जगामध्ये संस्कृती जपणारा लोककला जर आत्मसात करून ज्या टिकवल्या कोणी असतील तर त्या माझ्या कोकणानं आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यानं टिकवलेल्या. मला माहित नाही आता डबल बारीमध्ये काय काय होतं, पण इंगवले साहेब, मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे, वाघेंना देखील एक विनंती करायची आहे की डबल बारी एक मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण या डबल बारीतनं भावी पिढीला आपण काय देणार आहोत, भावी पिढीला आपण संस्कृतीची ओळख कशा पद्धतीने करून देणार आहोत, हे देखील या डबल बारीतनं भविष्याच्या कालावधीमध्ये लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण या डबल बाऱ्या बघण्यासाठी हजारो लोक येतात, जाकडी बघण्यासाठी हजारो लोक येतात, नमन बघण्यासाठी हजारो लोक येतात. आणि मी नवीन पिढीला सांगतो की जर माझ्या महिला भगिनी नमनामध्ये काम करत असतील तर तरुण पिढीने देखील नमनामध्ये काम करायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. ही शेवटी लोककला आपण जपली पाहिजे. आणि वासुदेवला कदाचित माहित नसेल, बाबूमाप आणि राहुल पंडित हे अनेक वेळा माझ्या गाडीमध्ये असतात. मी कधीही पुष्पाचं गाणं ऐकत नाही. मी तीनच प्रकारची गाणी ऐकतो, एक भजन, दुसरी जाकडी आणि तिसरं नमन. विचारत ना. आणि नमनामधला नटवा कोण आहे, राजकारणातला नटवा कोण आहे हे पण मी चांगला ओळखतो. त्याच्यामुळे नमनाचा चांगला अभ्यास असल्यामुळे भस्मासूर कोण आहे, नटवा कोण आहे, रावणाचे गुण कोणात आहेत, कुठचा रावण ठेचला पाहिजे, कुठच्या माणसाला मोकळं सोडलं पाहिजे, हे सगळं नमन बघितल्यामुळेच यशवंतजी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळतं. आणि म्हणून भले भले अंगावर आल्यानंतर देखील Uday Samant राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकतो हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी सिद्ध केलेलं आहे.
आणि म्हणून कुठेतरी आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे की लोककलेच्या माध्यमातून आपण ज्यावेळी सगळ्यांचे सत्कार करतो, ही भविष्यामध्ये लोककला टिकणार आहे की नाही हा देखील कुणीतरी विचार केला पाहिजे. आणि हे मला सांगण्याचा अधिकार काय ते देखील सांगतो साहेब. एक दिवस असाच मी माझ्या मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि हे कदाचित तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण कोणतरी चांगलं काहीतरी कुठचा तरी डबा वाजवतोय किंवा तो बाक वाजवतोय हे माझ्या लक्षात आल्यानंतर त्याला मी बोलवून घेतलं, तर तो माझा शिपाई होता. मी त्या शिपाईला विचारलं, तू नक्की कामाला आलायस की ढोलकी वाजवायला आलायस? ढोलकी वाजवतो घरी जा, टेबल कशाला वाजवतोस? आणि त्याला विचारल्यानंतर लक्षात आलं की तो मृदुंग अतिशय चांगल्या पद्धतीने वाजवायचा. मी त्याला विचारलं, असे किती कलाकार आहेत मंत्रालयामध्ये, शिपाई आहेत पण मृदंग वाजवतात, कीबोर्ड वाजवतात, व्हायलिन वाजवतात, किती लोक आहेत? तर त्यांनी सांगितलं की आमचा एक ग्रुप आहे जो शिपायापासून रिक्षा चालवणाऱ्या लोकांपर्यंत आहे. मी त्यांना एकदा बोलवलं, कदाचित आपल्याला आश्चर्य वाटत असेल, मी एकट्यानच त्यांची गाणी ऐकली, एकट्यानंच. लोकांना आश्चर्य वाटलं. माझ्या बंगल्याच्या मागं एक लॉन आहे, तिथं बसून मी एकट्यानं गाणी ऐकली आणि त्यांना सांगितलं की 8 दिवस तयारी करा, 8 दिवसानंतर देशातले सगळ्यात मोठे संगीतकार तुमचं गाणं ऐकतील. आणि म्हणून 8व्या दिवशी नितीन शंकर असतील, सुदेश भोसले असतील, अशोक पत्की असतील, स्वप्नील बांदोडकर असतील, अवधूत गुप्ते असतील, विजय शिवलकर नावाचा आपला रत्नागिरीतला एक फार मोठा रिदम वाजवणार आहे तो देखील होता. त्याच्यानंतर जेवढे जेवढे आज आपण टीव्हीवर बघतो ते सगळे माझ्या बंगल्यावर आले होते त्यांचं गाणं ऐकायला. आणि त्यांचं गाणं ऐकल्यानंतर डॉक्टर साहेब त्यांनी सांगितलं की तुमच्या शिपायाच्या गळ्यामध्ये जो आवाज आहे तो सुदेश भोसलेच्या गळ्यामध्ये देखील नाही. एवढं टॅलेंट हे कुठचं होतं कोणाला माहित आहे का? हे सगळे कोकणातले होते, सगळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातले होते. आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की आज सगळेच्या सगळे त्या कलेवर किमान महिन्याला 1 ते 2 लाख रुपये कमवतात. हे करणारा तुमचा Uday Samant आहे. त्याच्यामुळं ही लोककला जपली पाहिजे. त्या लोककलेमध्ये आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सामील झालं पाहिजे. मी तर कधी कधी 2-2 3-3 वाजता मला कधी कधी अण्णा विचारतात इतक्या वेळ काम करायची काय गरज आहे, पण त्यांना माहित नसतं की रात्री 12 नंतर मी आणि बाबूशेठ नमन बघायला कुठेतरी गेलेलो असतो. विचारत नाही. पण नमन बघायला गेल्यानंतर अडचण देखील अशी होते, समोर येऊन बसतो तो समोरचाच अडकळतो. रावण दुसरे डायलॉग म्हणतो, राम पण दुसरे डायलॉग म्हणतो. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलंय की गेलं रामायण बघायला किंवा वग बघायला की हळू जाऊन लांबणं कुठेतरी बघायचं, नाहीतर शेवटी मंत्री बघायला आलाय, आपला आमदार बघायला आलाय, ते सगळे विसरून जातात. कधी कधी मला भीती वाटते की अनेक लोक माझेच असतात, माझा प्रचार तिथं सुरू करतील की काय. पण ही लोककला आहे, ही आपण सगळ्यांनी मिळून टिकवली पाहिजे. आज इथे भिकाजी गावडे बसलेत, मी अभिमानानं सांगतो, की आपल्याकडे जिल्ह्याची एक कमिटी आहे ज्याच्यावर स्थानिक कलावंतांना मानधन दिलं जातं. आजपर्यंत सगळ्या लोकांना मी अध्यक्ष केलं, पण यावेळी भिकाजी गावडेंसारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कुणबी समाजाचा, ज्याला नमनाची आवड आहे, ज्याला जाकडीची आवड आहे, ज्यानं खेडशीचं नमन हे साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम केलं होतं, अशा भिकाजी गावडेंना माझा अध्यक्ष बाजूला ठेवून त्यांना मी आज अध्यक्ष केलं. कारण सर्वसामान्य आहे, माझ्या महिला भगिनी असतील, माझे ज्येष्ठ कलाकार असतील, त्यांना चांगल्या पद्धतीनं ते न्याय देऊ शकतात, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे माझ्या सत्कारापेक्षा माझ्याकडनं तुम्ही जे सत्कार करून घेतले हे माझ्या दृष्टीनं महत्वाचे आहे. माझ्या सत्कारानं तुमच्या रत्नभूषण सत्काराची उंची वाढली की नाही मला माहित नाही, पण मी केलेले जे सत्कार महिला भगिनींचे आहेत किंवा आमच्या सगळ्या भजनी बुवांचे सत्कार आहेत, त्याच्यामुळे तुमच्या सत्काराची मात्र उंची वाढलेली आहे आणि तुमची जबाबदारी वाढली की पुढच्या वर्षी आभार संस्था ज्यावेळी असेच सत्कार आयोजित करेल त्यावेळी तुम्ही तुमच्यासारखा एक एक भजनी बुवा तयार करून अतिशय आदर्शपणानं त्याचा सत्कार होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज आमच्या नलावडे काकी इथं समोर बसलेल्या आहेत. माझा शालेय जीवन, कॉलेज जीवन अख्खं त्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे मी कॉलेजला जातो म्हणून सांगून त्यांच्याकडेच असायचो. परीक्षेच्या वेळी देखील अण्णांना मी सांगायचो की अभ्यासाला जातो, त्यांच्याकडेच असायचो. पण त्यांनी देखील आजपर्यंत ज्या पद्धतीनं सामाजिक स्तरावर असेल किंवा शैक्षणिक स्तरावर असेल अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा निर्णय या वयात देखील घेतलेला आहे. हा आदर्श देखील भविष्याच्या पिढीने घेतला पाहिजे असं माझं स्वतःचं मत बनलेलं आहे. आणि म्हणून आमचे सत्कार झाले त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे. पण आता आम्ही आमच्यासारखे सत्कार मूर्ती तयार करण्यासाठी अहोरात्र मेहनत करणं गरजेचं आहे. आज रत्नागिरी शहर असेल, रत्नागिरी पूर्ण जिल्हा असेल, हा आपण नररत्नांची खाण आहे असं म्हणतो, पण या कलावंतांनी या रत्नागिरीला फार मोठं केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्नेहल भाटकरांचं तुम्ही नाव घेतलंच, पण रमेश भाटकर असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, शंकर घाणेकर असतील, काशीनाथ घाणेकर असतील, ही सगळी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातली माणसं आहेत. अनेक भजनी बुवा जे आहेत जे आज हयात नाहीत, त्यांनी देखील ही भजनी कला फार मोठ्या स्तरावर महाराष्ट्राच्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं नेऊन ठेवलेली आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आज आपला सत्कार झाला, आपला सत्कार झाल्यानंतर तुम्ही आता आनंदित झालेला, तुमचं कुटुंब देखील आनंदित झालेलं आहे. आता आपल्यासारखं दुसऱ्या सत्कारानं कुटुंब आनंदित कसं होईल यासाठी सगळ्या सत्कार मूर्तीने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं एवढीच विनंती करतो. यशवंतजी, मी तुम्हाला एक विनंती केली मगाशी की मी देखील श्री रत्नागिरीचा राजा या गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे. आम्ही गौरी गणपती विसर्जनानंतर एक सांस्कृतिक कार्यक्रम एकच ठेवणार होतो, पण तुमची जर परवानगी असेल तर तो कार्यक्रम माझ्या महिलांचा नमनाचा असेल, तुमची परवानगी कारण शेवटी ही लोककला जर जपायची असेल, जगवायची असेल तर आम्ही नुसती भाषणं करून उपयोगाची नाही, तर त्यांना व्यासपीठ देखील उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मगाशी तुम्ही मला कानात काही गोष्टी सांगितल्या, मी त्या जाहीरपणानं सांगत नाही, पण ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी माझ्या महिला भगिनी साता समुद्राच्या पलीकडे जाऊन परदेशामध्ये जर नमन करणार असतील तर त्या सगळ्या खर्चाची जबाबदारी ती माझी. पण हे टिकवा, हे टिकलं पाहिजे. आता आपल्या आपल्या ताई मला पण तुमच्यापेक्षा चांगली शिटी येते. हे टिकलं का पाहिजे त्याला कारण तुम्हाला सांगतो की ज्यावेळी मुलं शिकत जातात, मुलं इंजिनियर होतात, मुलं ग्रॅज्युएट होतात, त्यावेळी त्यांना असं वाटतं की या खेळामध्ये जर आपण काम केलं तर कुठेतरी कमीपणा आहे. मी आजही सांगतो, आज राज्याचा मी मंत्री आहे, पण मी जर 2-4 महिने मला जर संधी मिळेल तर मी देखील नमनात काम करू शकतो. पण मला रामायणातला राम बनवला तर रावण समोर कोण पाहिजे हे मी ठरवणार आहे. त्याच्यामुळे तेवढी मुभा मला द्या. आणि ही लाज असून उपयोगाची नाही, कारण शेवटी आपल्याला जर आपली कला मोठी करायची असेल, आपली कला जपायची असेल तर तुम्ही कधीतरी युट्यूबला जा, कधीतरी इंगवले साहेब तुम्ही असेल कुणी युट्यूबला जा आणि तुम्ही जाकडीच्या गाण्यांचे व्ह्युअर्स बघा, बरोबर ना? तुम्ही जाकडीच्या गाण्यांचे व्ह्युअर्स बघा, आपल्या कोकणाची लोकसंख्या बघा, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्या बघा, आपल्या सिंधुदुर्गाची लोकसंख्या बघा आणि व्ह्युअर्स बघा. एकही जाकडीच्या गाण्याला 25 लाखापेक्षा व्ह्युअर्स कमी नाही. याचा अर्थ रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्या जेवढी आहे त्याच्यापेक्षा 10 लाख लोकांनी आपली जाकडीची गाणी, नमनाची गाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं ऐकलेली आहेत. त्याच्यामुळे हा आपला ठेवा आहे, तो तसाच पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला पुढे जाऊन आपत्कालीन बैठक जिल्हाधिकारी आणि सगळ्या अधिकाऱ्यांची घ्यायची आहे, त्याच्यामुळे पुढे मला त्या बैठकीला जाण्याची देखील परवानगी आपण सगळ्यांनी मिळून द्यावी एवढीच विनंती करतो. आणि या कार्यक्रमाचं जे वैशिष्ट्य मला जाणवलं ते सांगतो. म्हणजे मी एकमेव बॅट्समन असा आहे की मला बॅटिंग मिळाली टीम मधला, नाही तर फुल टाइम वाघे आहे, ओपनिंग पासून शेवटपर्यंत वाघेच आहेत. परंतु वाघेंच्या इच्छाशक्तीला मी देखील दाद देतो आणि हे एवढ्यासाठीच देतो. बाकरे सर तुम्ही तर सल्लागार आहात, साईनाथजी तुम्ही देखील सल्लागार आहात, पण एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सामान्य रुग्णालयामध्ये काम करणारा माणूस स्वतःच्या कलेसाठी काय करू शकतो आणि स्वतःच्या कलाकारांना पुढं कसं नेऊ शकतो हे महाराष्ट्रातलं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर ते वासुदेव वाघे आहे.
परत त्यांनी सत्कार करावा म्हणून मी बोलत नाही, खरं सांगतो. त्याच्यामुळे वाघेने अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. हा आभार संस्थेचा कार्यक्रम जरी असला तरी तो माझ्या कुटुंबाचा कार्यक्रम आहे असं मी मानतो आणि म्हणून आभार संस्थेचे मनापासून माझ्या मार्फत आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.